नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
जामखेड येथील विंचरणा नदीच्या नवीन पुलावर रविवारी एक जून रोजी रात्री साधारण दहा वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक गोळीबाराची घटना घडली. तीन अज्ञात व्यक्ती लघुशंका करत असताना फिर्यादीने येथे लघवी करू नका, महिला आहेत असं सांगितल्याचा राग आल्यानं आरोपींनी फिर्यादी आणि साक्षीदारांवर गोळीबार केला. यामधील आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवघ्या चोवीस तासात गजाआड केलं. याबाबत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात पत्रकार परिषद घेत माहिती दिली.
काल रात्री साधारण दहा वाजताच्या दरम्यान जामखेडमध्ये अ, नगर रस्त्यावरती चार पाच लोक अ, उभे होते. त्या ठिकाणी दोन गाड्या आल्या आणि त्याच्यातून तीन जण खाली उतरले आणि त्यांनी त्या ठिकाणीच लघुशंका करायला लागले. त्या ठिकाणी महिला पण समोर होत्या, म्हणून जे उभे लोक होते त्यांनी त्यांना हटकलं. हटकल्यानंतर त्या गाडीतल्या तीन लोकांनी, त्यापैकी एका माणसानं गाडीतून वेपन काढलं आणि फायर केला. त्यामध्ये एक व्यक्ती जी आहे ती जखमी झालेली आहे आणि त्यांना नगर या ठिकाणी उपचार सुरू आहे. हे जे आरोपी आहेत यांना सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडचे जे वेपन वापरलेलं होतं गुन्ह्यामध्ये ते पण आम्ही जे आहे ते जप्त केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरी एक घटना रात्रीच घडलेली होती. साडेबाराच्या दरम्यान आपल्या इंडो आयरिश हॉस्पिटलच्या समोर एक फायरिंगची घटना झालेली होती. त्यामध्ये एक एक तू या व्यक्तीबरोबर का राहतो अशा पद्धतीची एक त्यांना विचारणा केली आणि वाद घातला आणि त्यामध्ये पण गोळीबार झालेला होता. सुदैवानं कोणी जखमी झालं नाही. त्या प्रकरणामध्ये पण जे पाच आरोपी आहेत त्यापैकी तीन आरोपींना जे आहे तोफखाना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि तोफखानामध्ये अटेम्प्ट टू मर्डरचा जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आला.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, Ahilyanagar.